नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये बँकाप्रमाणे सर्वच बचत योजना चालवल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे पोस्ट ऑफिस आरडी. ही योजना पिगी बँकसारखी आहे. यामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करावी लागते. मुदतपूर्तीनंतर ही रक्कम व्याजासह दिली जाते. पोस्ट ऑफिसच्या आरडीची कालावधी 5 वर्षाची असते. सध्या या आरडीवर 6.7% दरानं व्याज दिलं जातं. त्यामध्ये व्याजाची गणना तिमाही आधारावर केली जाते, म्हणजेच 3 महिन्याच्या आधारावर केली जाते. आपण जितकी चांगली रक्कम जमा कराल तितकी मोठी रक्कम आपणास व्याजाद्वारे जोडू शकतो. तुम्हाला हवं असल्यास पोस्ट ऑफिस आरडीच्या माध्यमातून 12 लाख रुपयापर्यंतची रक्कम जमा करू शकता, पण यासाठी तुम्हाला दर महिन्याला 7,000 रुपयाची आरडी सुरू करावी लागते. पाहूया कसे जमवता येतील तुम्हाला 12 लाख रुपये. त्यामध्ये जर तुम्ही योजनेत दर महिन्याला 7,000 रुपयाची गुंतवणूक केली तर 5 वर्षात पोस्ट ऑफिस आरडीमध्ये एकूण 4,20,000 रुपयाची गुंतवणूक कराल. यामध्ये तुम्हाला 6.7% दरानं व्याज दिलं जाणार आहे. अशातच एक या व्याजदरानुसार तुम्हाला 5 वर्षात फक्त व्याज म्हणून 79,569 रुपये मिळतील. यामध्ये तुमची गुंतवलेली रक्कम आणि व्याज जोडल्यास तुम्हाला मॅच्युरिटीच्या वेळी एकूण 4,99,564 रुपये म्हणजेच जवळपास 5 लाख रुपये मिळतील. आणि पण मॅच्युरिटीपूर्वी तुम्हाला पुढील 5 वर्षे आरडी वाढवावी लागेल, म्हणजेच आरडी 10 वर्षे चालवावी लागेल. सलग 10 वर्ष गुंतवणूक केल्यानंतर तुमची एकूण गुंतवणूक 8,40,000 रुपये होईल. 6.7% दरानं केवळ व्याजापोटी 3,55,982 रुपये मिळतील. आणि नंतर मॅच्युरिटीवर तुम्हाला 11,95,982 रुपये म्हणजे सुमारे 12 लाख रुपये मिळतील. पोस्ट ऑफिस आरडीच्या मुदतवाढीसाठी तुम्हाला संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये अर्ज करावा लागेल. मुदतवाढीनंतर खात्यावर त्याच दरानं व्याज दिलं जाईल ज्यावर खातं उघडलं गेलं होतं. या कालावधीत मुदतवाढ केलेलं खातं केव्हाही बंद केलं जाऊ शकते. पूर्ण वर्षासाठी तुम्हाला आरडीच्या व्याजदराचा लाभ मिळेल. एक वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी पोस्ट ऑफिस बचत खात्यात व्याजदर लागू होईल. उदाहरणार्थ, जर तुम्ही 3 वर्ष पूर्ण वर्ष 6 महिन्यानंतर 5 वर्षासाठी वाढवलेल्या खात्यातून पैसे काढले तर त्याच्या पूर्ण 3 वर्षासाठी तुम्हाला 6.7% व्याज मिळेल. परंतु 6 महिन्यासाठी पोस्ट ऑफिस बचत खात्याचं 4% दरानं व्याज दिलं जाईल. पण जर तुम्हाला पोस्ट ऑफिस आरडीमधून 12 लाख रुपये कमवायचे असतील तर तुम्हाला 5 वर्षाच्या वाढीव कालावधीसाठी 7,000 रुपये गुंतवावे लागतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.